घडामोडींचा आढावा. छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याची घटना दोन दिवसांपूर्वी लातूरमध्ये घडली. या मारहाणीमध्ये जखमी झालेले छावाचे vijaykumar ghadge patil यांच्यावर सध्या latur इथल्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. manoj jarange patil यांनी आज लातूरमध्ये येत काल त्यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. यावेळी त्यांनी घाडगे पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. दरम्यान यावेळी पत्रकारांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसवर त्यांनी जोरदार हल्लाबोलही केला.
पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का? हे बघा, तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भोळी भाबडी असती. मागणी करताना नकळत एखादी चूक होती सुद्धा, परंतु दानत लागते स्वतः सत्ता म्हणल्याच्या नंतर, सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा, याला राज्यकर्ते म्हणलं जातं. माज आणि मस्तीनं भरलेल्या लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळतं असं अजिबात नाहीये. याला सगळ्यात मोठा दोष ते कृषी मंत्री फेशी मंत्री ते जळून द्या तिकडे. आता हाणलंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे.
खासदार संदीपान.